नमस्कार मित्रांनो, आज अ, आमची अ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेने अ, फुले शाहू आंबेडकर पुरोगामी विचारधारेची जय जिजाऊ जय शिवराय न्यू शंभूराजे कॉलनी पांगरी रोड बीड ही पाटी आम्ही कॉलनीतील अ, महावितरणचे जाधव साहेब आणि डोंगरे साहेब हा मध्यंतरी आलेला हा कोणता दगड म्हणावा लागेल ह्याला?
मुरमाड.
मुरमाड दगड अ, फोडत आहेत. अ, स्वतःच्या कौशल्यातून त्यांनी अंगमेहनतीने अशा प्रकारचे काम करून हा दगड, महाकाय दगड, बाहुबली ज्याला आपण म्हणू म्हणू शकतो, तो दगड ते फोडत आहेत. आपण अ, बघू शकतात. आणि ही कॉलनी आहे बघा आमची, या कॉलनीवरील अ, ही पाटी आहे आणि हा पांगरी रोड आपण बघू शकतात, संपूर्ण पांगरी रोड. हे घिगे साहेब आपण बघू शकतात. म्हणजे आम्ही मेहनत करायला आहोत आणि वराट सर खिळे आणायला गेलेले आहेत. आणि हा इकडं खापर पांगरीकडे रोड जातो, लिंबारुई, मुर्शदपूर, सोनगाव, इकडं हा अंबिका चौकात जातो. आणि डोंगरे साहेब अतिशय मेहनत घेत आहेत. हे खोरं बघू शकतात आपण, अं, हे हातोडा आणि हे घन आणि घनाच्या साह्याने ही पहार एक आहे बघा. इथं बघा आपण अं, खड्डा केलेला आहे. म्हणजे अ, हे सामूहिक काम आहे. या कामामध्ये सर्वजण आपले कौशल्य, वर्क is worship म्हणजे कर्म हीच पूजा आहे. सर्वजण अ, याच्यामध्ये आपलं योगदान देत आहे. सामूहिक कार्यामध्ये सर्वांनी योगदान दिलं तरच ते कार्य तडीस जातं. एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ या म्हणीप्रमाणे सामूहिक कार्यामध्ये सर्वांनी आपले योगदान दिले पाहिजे आणि योगदान देताना जो काही आपला खारीचा वाटा असेल तो प्रत्येकाने उचलला पाहिजे, तेव्हाच हे कार्य तडीस जाऊ शकते. अशी आमची भूमिका प्रत्येक कार्यामध्ये आहे.
कशाला उगाच तुम्ही काही अरे असून द्या ना.
अहो, हे बघा ना किती मोठं हे चार
आणि मतमतांतरे सुद्धा येतात अशा प्रकारे पाटी बसवताना.
हो, खरी पाठी पलीकडून पाहिजे बघा नाही का?
पलीकडून पाहिजे पाठी. कुठं पलीकडून.
चालेल, धन्यवाद.